आणि आता बातमी आहे तळेगाव मधून. तळेगाव प्रकरणी वक्फ बोर्डाने शेतकऱ्यांना नोटिसा पाठवलेल्या नाहीये. तर लातूरच्या वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. तळेगाव प्रकरणी वक्फ मंडळात कोणतीही कार्यवाही सुरू किंवा प्रस्तावित नाहीये असं म्हणण्यात आलेलं आहे. तर लातूरच्या अहमदपूर तालुक्यातील तळेगावच्या 300 एकर जमिनीबाबत 103 शेतकऱ्यांना वक्फ बोर्डाकडून नोटिसा पाठवण्यात आल्याची बातमी जय महाराष्ट्राने दाखवल्यानंतर आता वक्फ बोर्डाने आपली भूमिका स्पष्ट केली असून शेतकऱ्यांना बजावण्यात आलेल्या नोटिसा वक्फ बोर्डाच्या नसल्याचं लातूरच्या जिल्हा वक्फ बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी जय महाराष्ट्राशी बोलताना सांगितलंय.
सदर बातमीची दखल घेत मी समीर काझी, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य वक्फ मंडळ या नात्याने वक्फ मंडळाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडून माहिती मागवली असता असे कळाले की सदर बाबीमध्ये एका बाबू नावाच्या व्यक्तीने त्या जमिनीच्या बाबतीत ट्रिब्युनल कोर्टामध्ये दावा दिलेला असून ट्रिब्युनल कोर्टाने संबंधित शेतकऱ्यांना नोटिसा पाठवलेल्या आहेत. याद्वारे मी सांगू इच्छितो की वक्फ बोर्डाने कोणत्याही शेतकऱ्यांना अथवा Latur जिल्ह्यामधील कुठल्याही गावामध्ये जमिनीवर दावा देत नोटिसा पाठवलेल्या नाहीत.